पावसाळा तोंडावर येऊन ठेपला असला तरी देखील कल्याण डोंबिवली महापालिकेनं अद्यापही सुकलेली झाडं कापली नसल्यानं दुर्घटना होऊन जीवितहानी होण्याची शक्यता असल्यामुळे डोंबिवली एमआयडीसी परिसरातील नागरिक जीव मुठीत धरून रस्त्यावरून ये जा करत आहेत. अनेक वेळा सांगून देखील पालिकेनं दुर्लक्ष करत असल्यानं गेल्या वर्षी देखील अपघात झाल्याची माहिती येथील स्थानिक रहिवाशांनी दिली आहे. त्यामुळं महापालिकेनं डोंबिवली एमआयडीसी परिसरातील सुकलेली झाडं तोडावीत आणि त्या जागी आम्ही पुन्हा नवीन झाडं लावू अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
डोंबिवलीतला एम I D C परिसर आहे. सो डी एन सी बी बँकचं मुख्य कार्यालय इथे जवळ आहे आणि ह्या रोडवर कमसे कम पाच ते सहा अशी सुकलेली झाडं आहेत आणि ती कधीही पडू शकतात. त्यामुळे इथे ट्रॅफिक पण आहे, त्यामुळे जीवितहानी आणि अं, काही होऊ शकतं उद्या, धो धोकादायक आहेत आणि पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे सोसाट्याच्या वाऱ्याने पडलं एखाद्या वाहनावर किंवा मनुष्यावर तर तो धोका उत्पन्न होऊ शकतो. म्हणून आम्ही कॉर्पोरेशनला विनंती करतोय की ही झाडं लवकरात लवकर तोडावी.